Hi guys, welcome to my another vlog. आज मी आलोय
ए तीन वर असू दे रे आज घालून.
मुरगूड तलाववर. तुम्ही हा व्ह्यू पाहू शकताय मुरगूड तलावचा. माझ्यावर आज व्हिडिओ करायसाठी तेजस पाटील उर्फ रोलेक्स आलेला आहे
जय श्रीराम.
आणि एक अनेक मित्र आला आहे, त्याचं नाव म्हणजे समर्थ जी झाकण समर्थ हे नाव.
झाकण झुल्या.
या भावाचं म्हणजे दाखवायच्या आधी भावाचा एक छोटा इंटरव्ह्यू देतो. भावानं म्हणजे पाचवी ते दहावी आयुष्यात पुस्तकं बघायला नव्हतीत आणि दहावीची पुस्तकं बी भावाने विकत घ्यायला नाहीत आणि बिन पुस्तकाचा अभ्यास करून भावाने दहावीत चौऱ्याहत्तर टक्के मार्क पाडल्यात.
हार्दिक हार्दिक म्हणताळ्या.
त्या भावाचा चेहरा दाखवतो मी आता तुम्हाला. छगन समर्थ.
झाकण झुला तो बघ रे, झाकण झुल्या.
अरे इकडे इकडे
मैं नहीं दिखाऊंगा.
हाच बघा तू. अरे
काय रे?
हा बघा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय?
किती टक्के मार्क पडले दहावीला?
काय चौऱ्याहत्तर.
म्हणजे कशी काय टेक्निक होती तुझी चौऱ्याहत्तर मार्क पाडायची?
काय टिकणे म्हणजे सरच आपला होता हो.
असा विषय झाला होय तुझा.
होय, सरच आपला होता, त्यात सरच कॉपी करून देता, सरच पेपर पेपर लिहा सराला बसवलेला हो.
आणि जर यो स आणि
क्या बोला तूने?
जर समज सरांनी व्हिडिओ बघितला तर
बघितलं बघाय तो आहेस ना खंबीर भाव आपला.
माझ्या बी ह्याच्यात पाय घालतील आणि तुझ्यात बी घालतील.
सीधी बात, सबकी उलटी गिनती चालू.
आणि भावाला ज्या वेळीपासून चौऱ्याहत्तर टक्के मार्क पडले तर भावान डायरेक्ट एवढा कॉन्फिडन्स वाढलाय की डायरेक्ट I S आणि I P S status लावायला चालू गेल्यात.
टेंथ में भले ही कम मार्क्स आ जाए, ट्वेल्थ में भले ही कम मार्क्स आ जाए, लेकिन आई ए एस तो बन के रहूं, किसी भी प्रकार बन।
खुश आहे हो आम्ही तेव्हा.
चांगला कॉन्फिडन्स आहे. तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता तळ्यावर. वर जाऊ त्याला चालत.
चला की आपलं ग्राउंड क्रिकेट सर.
हो, आपण काल करून गेलतो आपण ग्राउंड. तुम्ही बघू शकताय सलग आठ तास मेहनतीचं फळ दिवसभर राबलेलो आहे ग्राउंडसाठी.
तेच रोलेक्स.
रोलेक्स.
सम्याचं बी नाव एक ठेवायला पाहिजे कुठलं तर.
रोलेक्स नाही तो, रोलेक्स नाही तो, पाहिली झाकून दिली आहे.
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
पाहिली भारत, पाहिल्या भारत.
पाहिल्या भारत नाही नाही ते हनुमानजी भारत तेजीच पडलेल. हातातल्या दोऱ्याचं जरा महत्व सांगा की तुमच्या काय काय.
गळ्यात ही ते दाखवायची.
हातात चार दोर, गळ्यात चार दोर.
ब्रह्मांड की सारी शक्ती है. गळ्यात जरा ही दाखवी लॉकेट.
ह्यो कसला पक्षीचा व्हिडिओ करी. अरे जटायू, हमें मिला जटायू.
जटा.
देखो देखो जटायू देखो. ते आप अमेज़न की जंगल में जटायू आ गया है.
ए थांब बा.
खरं तळ खतरनाक.
गया गया गया.
थांब, सोड दुर्गे सोड, थांब
रुक.
झळमट तोंड्या, याकडे पाहिल्यावर तू नक्षलवाद्यापेक्षा दलिंदर दिसतो. इथं इशे चालू का आहे है ना, झाकण झुल्या होपलेस.
परत परत परत.
थांब, थांबलो बघ, थांब
ए चल थांबलं थांबलं.
थांबलं थांबलं थांबले. या हनुमानी शक्ती आहे रे म्हणून ते थांबले.
थांब,
अरे आणि काय
आले आले आले. जायला काय भानगड. झाकून तुला ऐकायलाच गेली आज. बसलं बसलं. झाकून तुला भारत.
मैं मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू, बीटेक फ्रॉम कानपुर.
अजून एक मेंबर आमच्यावर नाही, प्रशांत इंदलकर. एम I D सीला गेल्यात कामाला आठ ते बारा. ह्यो बी उद्यापासून जाणार आहे एम I D सीला.
नाही, इलेक्ट्रिशियन आहे ते, मामा बरोबर जात्यात. मामा मातीन ते आता जोडी जमल्या.
मामावर गेलताच का रे, फॅन उलटा फिरणार नाही ना. समोर जरा तळ्याची माहिती सांग बघूया, तुला का माहीत असली तर.
हे तलाव, हे तलाव समरीत घाडगे यांचा आहे.
म्हणाव मी हा कुठलं?
समरीत घाडगे म्हणजे शाहू महाराज होते त्या काळात त्यांनी ही जागा दिली होती त्या म- मुरगुड आणि म्हणजे त्या गावांसाठी पाणी हे कर.
हं, हं. माझं सांगू नको रे, तुझं सांग. तुला काय माहित आहे? म्हणा मी दहावीला पुस्तक घ्या नाही, आणि तुला काय सांगू?
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
मला माहिती आहे ते सांगाले रे.
हं, सांग.
मुरगुड आणि यमग्याला पाणी पुरवण्यासाठी शाहू महाराजांनी डॅम बांधला होता.
डॅम नवर ते तलाव आहे. डॅम कुठलं?
असू दे, आम्ही डॅम म्हणतो ना त्याला.
तुम्ही डॅम म्हणताय का? तुमच्यावर चालत आहे रे, तुझ्यावर चालला ना तरी याला डबकं बी म्हणशील.
बर बर. हा, हे तलाव हे घोड्याचा पट्टा दाखवते.
कुठल्या घोड्याचा पट्टा?
घोडी पाहिजे राव.
घोडी होय.
तुम्ही बघितलं असेल म्हणे की मुरगूड माळ हारण्या येऊन गेलाय.
कुठला? हा हरण्या.
मुरगुड माळ आहे ह्यो मोठा, आपल्या आमच्या भागातील सर्वात मोठा माळ मुरगुड माळ.
मग इथं माळाव गावतोय.
काय बैलगाडा शर्यत द्या, घोडागाडी शर्यत द्या.
हं. पाटलांचा बैल गाडा. खतरनाक वाटते बे, डायरेक्ट काश्मीरला आले आणि वाटना झाले तुम्हाला.
काश्मीरचे बी ते पप्पा आहे.
काश्मीरचा पप्पा, मग काश्मीरची मम्मी कुठं आहे?
काश्मीरची मम्मी फिरायला गेल्या जाईल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आता आम्ही चाललोय अंबाबाई मंदिर जवळ, खालून चालत आलोय कमीत कमी दीड किलोमीटर.
करवा नाही. हे बघ बघू शकता आमचे डॉन प्रसाद दादा हवळ.
मस्त व्ह्यू आहे,
बोल की जरा तू बी काय तर या व्ह्यू बद्दल.
खतरनाक रे. आम्ही आता आलोय पूर्ण डोंगरावर आणि तुम्ही खाली पाहू शकताय मुरगूड तलाव. तुम्हाला आधी खालनं व्ह्यू दाखवलेला, आता वरनं. आता आम्ही आता इथून चाललोय खाली, तुम्ही पाहू शकता व्ह्यू.
आता करवंद बिरवा नको. आता आम्ही इथनं कमीत कमी दोन किलोमीटर वर चालत आलोय.
तू कसं उडाले होते.
कसं चालले बोलत इकडे असं का उडाले,
बरोबर तिरकं चालेल ना उडत.
अरे बरं का, अरे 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 हे काय भानगड?
असं का उडाले? झाकण झुला कसा उडालाय बघा यो.
तिरकं
झाकण झुला,
नाही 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 नाही
बच्चा है वो अभी, बच्चा है सोने बाबू, घुंगरू बाबू,
झाकण झुला कसा उडतोय बघा यो.
खत
घुंगरू बाबू बच्चा है अभी,
इकडे असा का उड दारू पिऊन आल्या गती.
हा
बच्चा है वो बच्चा. दारू पिऊन आल्यावर तुला उचलून दे.
आता आम्ही इथनं चाललोय खाली आमच्या घराकडे आणि आम्ही इथं ब्लॉग इथंच एंड करतो. प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा बघ.